Kranti news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. खांबेगाव येथे शादी खाण्याचे उद्घाटन रा.स.पा तालुका अध्यक्ष गणेशराव कदम यांच्या हस्ते करण्यात आले. खांबेगाव येथे गंगाखेड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर रावजी गुट्टे यांच्या स्थानिक विकास निधीमधून 10 लाख रुपयाच्या शादी खाण्याचे उद्घाटन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळ तालुका अध्यक्ष गणेशराव कदम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले रा.स.पा तालुका अध्यक्ष जगन्नाथ रेनगडे, युवक तालुका अध्यक्ष सुदामराव वाघमारे गुट्टे काका, युवक तालुका अध्यक्ष मारुती अण्णा मोहिते, ग्रामपंचायत सदस्य राजीव खंदारे, ज्येष्ठ नेते भगवंत देसाई देशपांडे, सरपंच गजानन कदम, सर्कल प्रमुख शिवाजीराव आवरगंड, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष हबीबभाई पठाण, मीडिया तालुका अध्यक्ष दत्तराव पोळ, उद्धव शिंदे, प्रल्हादराव कोळेकर, भगवानराव काळे, असलम पठाण, अजम पठाण, विश्वनाथ होळकर, केशवराव गव्हाळे, शेख रशीद, शेख इस्माईल, गावातील सर्व गावकरी व मुस्लिम समाज उपस्थित होते. आयोजक शेख इस्माईल, तालुका उपाध्यक्ष अल्पसंख्याक यांनी केले.